आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेले राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 27 नोव्हेंबर 2024ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, parakh राष्ट्रीय सर्वेक्षण 2024च्या अंमलबजावणीबाबत संदर्भात. आता जी parakh राष्ट्रीय सर्वेक्षण होणार आहे, पेपर होणार आहे, त्या संदर्भातला हा काढलेला परिपत्रक आहे. आपण पाहूया या ठिकाणी. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी parakh राष्ट्रीय सर्वेक्षण 2024 राज्यातील काही निवडक शासकीय, शासकीय अनुदानित व खाजगीमध्ये तिसरी, सहावी, नववीमधील सर्व माध्यमाच्या विद्यालयासाठी आयोजित करण्यात येणार आहेत. सदर सर्वेक्षणात आपल्या जिल्ह्याची संपादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. जिल्ह्यामध्ये केंद्र स्तरावरील परिषदेत सदर सर्वेक्षण तपशील बदलाबाबत खालील माहिती देण्यात यावी. आपल्याला ही माहिती द्यायची आहे, आपल्याला ही माहिती असो. सहभागी शाळांची संख्या, यामध्ये सहभागी शाळा कोणकोणत्या असणार आहे? शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, खाजगी विना अनुदानित शाळा. इयत्ता कोणकोणती असणार आहे? तिसरी, सहावी आणि नववी. स्तर पायाभूत स्तर, सहावीचा पूर्वतयारी स्तर आणि नववीचा मध्य स्तर. विषय कोणकोणते असणार आहे? इयत्ता तिसरीसाठी पेपरसाठी भाषा, गणित आणि परिसर अभ्यास. तर सहावीसाठी भाषा, गणित आणि परिसर अभ्यास म्हणजे विज्ञान, आणि नववीसाठी भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र. म्हणजे या ठिकाणी नववीला 4 विषय असणार आहेत. तर कालावधी पाहूया. दिनांक 4 डिसेंबर 2024ला हे पेपर होणार आहेत. प्रश्नपत्रिकेचा स्वरूप काय असणार आहे? वस्तुनिष्ठ, बहुपर्यायी, विचारप्रवर्तक, उच्चस्तरीय चिंतनात्मक व उपयोजनात्मक प्रश्न असणार आहेत. अभ्यासक्रम काय असणार आहे? इयत्ता तिसरीसाठी पायाभूत स्तरावरील अध्ययन निष्पत्ती, इयत्ता सहावीसाठी पूर्वतयारी स्तरावरील अध्ययन निष्पत्ती व इयत्ता नववीसाठी मध्य स्तरावरील अध्ययन निष्पत्ती यावर आधारित अभ्यासक्रम असणार आहे. त्या अनुषंगाने राज्यात सदर सर्वेक्षण अंमलबजावणी दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी करण्यात येणार आहे. सर्वेक्षणाची शाळांची निवड ही मनुष्यबळ विकास मंत्रालय व NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे. या कालावधीत सदर सर्वेक्षणाची निवडलेल्या शाळांमध्ये इतर कोणत्याही उपक्रमाचे आयोजन करण्यात येऊ नये. म्हणजे 4 डिसेंबरला त्या शाळेमध्ये कोणत्या प्रकारचे शाळा निवड झाली असेल तर. सर्वेक्षण दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी राज्यातील शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळा, खाजगी अनुदानित शाळा, खाजगी विना अनुदानित व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या यादृच्छिक पद्धतीने निवडलेल्या शाळांना घेण्यात येणार आहे. या सर्व प्रकारच्या सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये हे पेपर होणार आहे. सदर सर्वेक्षण हे दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी प्रत्यक्ष सर्वेक्षण होणार असल्याने सदर कालावधीत निवड झालेल्या शाळांमध्ये निवडण्यात आलेल्या वर्गातील 100% विद्यार्थ्यांना उपस्थित ठेवण्याबाबत सूचित करण्यात यावे. त्या विद्यार्थ्यांची उपस्थिती त्या ठिकाणी 100% हवी त्या दिवशी.
ज्या शाळांना या कालावधीमध्ये सुट्टी आहे अशा शाळांमधील ज्या वर्गाचा समावेश सर्वेक्षणासाठी झाला असेल त्या वर्गात सर्वेक्षणाच्या दिवशी उपस्थित ठेवण्याबाबत सूचित करण्यात यावे. शाळा सकाळ आणि दुपार सत्रात भरत असतील तरीही संबंधित शाळेतील निवड झालेल्या इयत्तेसाठी सर्वेक्षण कालावधीत सर्वेक्षणाच्या खालील नियोजित वेळेनुसार शाळा भरवण्यात यावी. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे पेपर असल्यामुळं आपल्याला ती वेळ अशी बदल करून घेण्यात येणार आहे. बघा, आता वेळापत्रक काय असणार आहेत. सकाळी 8 ते 10:30 म्हणजे क्षेत्रीय अन्वेषक दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता शाळेत पोहोचतील. बघा, जे क्षेत्रीय अन्वेषक आहेत म्हणजे जे पेपर घेऊन येणार आहेत, जे पेपर घेणार आहेत ते आपल्या शाळेमध्ये सकाळी 8 वाजताच आपल्या शाळेमध्ये पोहोचतील 4 डिसेंबर 2024ला. बैठक व्यवस्था, तुकडी निवड, विद्यार्थी निवड करणे, सर्वेक्षणाच्या अनुषंगाने आवश्यक ती सर्व कार्यवाही विविध शीट भरून घेणे, शाळेशी समन्वय साधून सर्व माहिती घेणे, उदाहरणार्थ पट, विद्यार्थी नाव, वजन, वय, संवर्ग इत्यादी. आणि याची जबाबदारी कोणाकडे असणार आहे? निरीक्षक, CBSE क्षेत्रीय अन्वेषक म्हणजे FI आणि जिल्हा समन्वयक. याचवेळी CBSE यांच्याशी संपर्क करून निरीक्षक सकाळी 8 वाजता शाळेत साहित्य घेऊन पोहोचतील याबाबत समन्वयक साधून खात्री करावी. बघा, आता पुढं सकाळी 11 ते 12:30 म्हणजे इयत्ता तिसरीचा पेपर जो असणार आहे ते संपादक चाचणीचा CWSN विद्यार्थ्यांसाठी आवश्यकतेनुसार 30 मिनिटे जादा वेळ देण्यात यावी. अपंग विद्यार्थ्याला अर्धा तास शिल्लक देण्यात येणार आहे. म्हणजे बघा, इयत्ता तिसरीसाठी जो पेपर घेणार आहोत आपण तो 11 ते 12:30 या दरम्यान घेणार आहोत. निरीक्षक असणारे क्षेत्रीय अन्वेषक सकाळी 11 ते 1 हे इयत्ता तिसरीसाठी. आता इयत्ता सहावी व नववी संपादन चाचणीचा वेळ म्हणजे इयत्ता सहावी आणि नववीचा वेळ असणारे 11 ते 1 वाजेपर्यंत. CWSN विद्यार्थ्यांसाठी आवश्यकतेनुसार 30 मिनिटे जादा वेळ देण्यात यावा. निरीक्षक आणि CBSE क्षेत्रीय अन्वेषक असणारे FI. आणि 1 ते 2 हे जेवण सुट्टी असणार आहेत. नंतर 2 ते 5 बघा, हे पेपर झाल्यानंतर शिक्षक प्रश्नावली म्हणजे TQ, शाळा प्रश्नावली म्हणजे SQ, विद्यार्थी प्रश्नावली म्हणजे PQ पूर्ण करून घेणे. याचबरोबर FI note भरून NI या त्याचबरोबर FI note भरणे. नंतर 5 ते 6 सर्व सर्वेक्षण साहित्य दिलेल्या सूचनेनुसार मोजून घेऊन निरीक्षकाकडे देणे. ते जबाबदारी असणारे आहेत निरीक्षक आणि क्षेत्रीय अन्वेषक यांच्याकडे.
निवड झालेली शाळा जर बंद झाली असेल तर तसा अहवाल CBSE निरीक्षक नमूद करतील. तशा सूचना जिल्हा स्तरावरून CBSE निरीक्षकांना देण्यात याव्यात, जेणेकरून CBSE निरीक्षक त्या शाळेवर जाणार नाहीत. मात्र अहवाल तयार करून जिल्हा समन्वयक CBSE यांच्याकडे जमा करावा. सर्वेक्षणाच्या दिवशी जर काही शाळेत विद्यार्थ्यांची संख्या 5पेक्षा कमी असेल, तसेच विशेष मुलांची शाळा असेल, अशा परिस्थितीत CBSE निरीक्षक व FI यांनी शाळा मुख्याध्यापकासोबत संपर्क करून त्याबाबतचा अहवाल तयार करून तो दोन्ही जिल्हा समन्वयक यांना द्यावा. ज्या शाळांची निवड झाली आहे त्या शाळांना सर्वेक्षण संदर्भातील कार्यवाहीबाबत लेखी पत्र देण्यात यावे. रात्र शाळांची निवड झाली असेल व त्या शाळांच्या निवड झालेल्या वर्गांना सकाळच्या सत्रात येणे शक्य असेल अशा शाळांना वरील वेळापत्रकाप्रमाणे कळवावे, अन्यथा त्यांच्या वेळेनुसार सर्वेक्षण आयोजित करावे. याबाबत संबंधित निरीक्षक व क्षेत्रीय अन्वेषक यांना अवगत करावे. शक्यतो हे जे पेपर आहेत, हे जी परीक्षा आहेत त्यांच्या शाळेच्या वेळेप्रमाणेच घ्यावी. परंतु आपल्याला दिलं तो वेळापत्रक दिलेला आहे 11 वाजता, म्हणजे आपल्याला FI या लोकांना सकाळी 8 वाजता 4 डिसेंबर 2024ला सकाळी 8 वाजता पोहोचायचं आहे आणि त्यानंतर त्या दिवशी त्यांना 11 वाजेपासून पेपर घ्यायचे आहेत. शाळा विशेष गरज असणाऱ्या मुलांची म्हणजे विशेष शाळा असेल अशा परिस्थितीत त्या विद्यार्थ्यांच्या असणाऱ्या सुविधा नियमाप्रमाणे सहाय्यक मदतनीस वाढीव वेळ सर्वेक्षण घ्यावे. तसेच क्षेत्रीय अन्वेषकांना या मुलांना प्रश्नाचे अर्थ समजावून देण्यापर्यंत मदत करण्यात यावी अशी सूचना देण्यात याव्यात. पुढे पाहूया, शाळांच्या माध्यमात सर्वेक्षणाकरता निश्चित करण्यात आलेल्या माध्यमात बदल असेल तर अशा शाळेत सर्वेक्षणाच्या वेळी क्षेत्रीय अन्वेषक या मुलांना प्रश्नाचे अर्थ समजावून देण्यापर्यंत मदत करण्याबाबत सूचना द्यावीत. आपण विद्यार्थ्यांना FI या लोकांनी ते प्रश्न विद्यार्थ्यांना समजून सांगू शकतात. सर्वेक्षणाच्या अनुषंगाने करायची पूर्वतयारी. OMR भरण्याचा सराव घेण्यात यावा. चाचणीपूर्वी NS 2017 ETS MTS सर्वेक्षणमधील प्रश्नांचा सराव घेण्यात यावा. तसेच स्लॅश व PAT मधील प्रश्नांचा सराव घ्यावा. विद्यार्थ्यांच्या सरावासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या संकेतस्थळावर सराव प्रश्नपेढी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर शाळा भेट. सर्वेक्षण कालावधी राष्ट्रीय राज्यस्तरावर काही शाळा भेटी करणार येणार आहेत. या शाळा वगळून जिल्हा स्तरावर जिल्हास्तरीय अधिकारी, प्राचार्य, वरिष्ठ अधिव्याख्याता, अधिव्याख्याता, डाएट, शिक्षणाधिकारी, प्राथमिक व माध्यमिक उपशिक्षणाधिकारी यांच्या भेटीचे नियोजन करावे. सदर भेटी करताना खालील बाबींचा विचार करावा.
एका शाळेत दोन अधिकारी जाणार नाही याची दक्षता घ्यावी. शाळा भेट वेळ सकाळी 11 ते 5. सर्वेक्षण भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची दक्षता घेणे. सर्वेक्षण कार्यवाहीचे निरीक्षण करून भेट प्रपत्र भरावे, जिल्हा समन्वयक यांच्याकडे जमा करावे. सदर सर्वेक्षणाच्या अनुषंगाने करण्यात येणाऱ्या कार्यवाहीबाबत प्राचार्य व शिक्षणाधिकारी यांनी एकत्रितपणे माननीय जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सर्वेक्षणाबाबत अवगत करावे. या संदर्भात सर्वेक्षणाच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजे आज सायंकाळी 4 वाजता माननीय आयुक्त शिक्षण यांच्या उपस्थित सर्व जिल्हाधिकारी, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण संचालक प्राथमिक व माध्यमिक, सर्व आयुक्त मनपा, सर्व विभागीय उपसंचालक, सर्व प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक नपा, नगर परिषद प्रशासन अधिकारी मनपा नपा यांची ऑनलाईन बैठक आयोजित करण्यात येणार आहेत. बघा, त्यांची आज वरिष्ठ लोकांची आज 28 तारखेला संध्याकाळी 4 वाजता यांची आज ऑनलाईन मीटिंग होणार आहे. सदर बैठकीची लिंक त्याच दिवशी सकाळी राज्य परख सर्वेक्षण ग्रुपवर व संबंधितांच्या मेलवरती देण्यात येईल. तसेच या बैठकीवेळी जिल्ह्यातील निवड झालेल्या शाळांमधील मुख्याध्यापक, बघा आजची जी मीटिंग होणार आहे ते या मीटिंगला ज्या जिल्ह्यातील निवड झालेली शाळा असेल त्या शाळेचे मुख्याध्यापक देखील या मीटिंगला जॉईन असणार आहेत. झालेल्या शाळांमधील मुख्याध्यापक, क्षेत्रीय अन्वेषक यांना यूट्यूबच्या माध्यमातून हजर राहण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचना देण्यात याव्यात. म्हणजे बघा, ज्या शाळांची निवड झाली त्या शाळेचे मुख्याध्यापक, क्षेत्रीय अन्वेषक म्हणजे पेपर घेणारे व्यक्ती यांना यूट्यूबच्या माध्यमातून हजर राहण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचना देण्यात यावेत. म्हणजे FI आणि मुख्याध्यापक म्हणजे सर्वांनी या आजची मीटिंग अटेंड करायची. मुख्याध्यापक आणि क्षेत्रीय अन्वेषक यांनी यूट्यूबच्या माध्यमातून हजर राहण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. सदर यूट्यूबची लिंक त्याच दिवशी सकाळी राज्य पर्यवेक्षण सर्वेक्षण सदर यूट्यूब लिंक त्याच दिवशी सकाळी राज्य परख सर्वेक्षण ग्रुपवर संबंधितांच्या मेलवरती देण्यात येईल. म्हणजे आपल्याला समजणारच आहे. तरी राष्ट्रीय स्तरावर सर्वेक्षण यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून योग्य त्या सूचना देण्यात याव्यात. तसेच जिल्हा स्तरावर कार्यवाही करताना जिल्हा समन्वयक म्हणून प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षण अधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांनी समन्वयकांनी सदर उपक्रमाचे नियोजन व अंमलबजावणी करावी. या ठिकाणी साहेबांची या ठिकाणी सही आहे. अशा प्रकारचा हा GR काढलेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.